चाले चायला करमनच राव मला गावात.
हा? नाही नाही, तुला कसं कर मग, तुझी बायको गेली ना कायम पळू तिला, ती सासूर वाढेल, तिचं काय आहे काय तिकडं?
आता आपल्याला काय माहिती, जाऊ दे, गेली काय ना चार पाच हजार आणती खर्चायला, आपल्याला काय भागत तेवढंच आपलं.
<laughs> मग तू पैशासाठी पाठवतो म्हणायचं बायकोला.
तसं नाही जाते ती म्हणते तर आपण काय अडायचं एखाद्याला.
हा
मग
काय अं?
झाल्या सुगंध कोण अशी चालली बघ ना,
हे या.
पायात पायात घुटमळत चालली तिथं.
अरे ती साधा कादा खाऊन पडती आणि टराटर गोरती.
होय मॅडम, ओ मॅडम,
हा
काय हो शामराव?
तिकडे या.
अहो तुम्हाला दुसरं कोण मॅडम आहे, या.
आले.
काय झालं नेमकं? काय झालं नेमकं सुगंधा?
हा
अहो माझ्या पायाला ना अशी खाज आली आहे ना, अशी आग होते, जड पण लय पडलेत हातपाय, काय सांगू तुम्हाला शामराव.
येणार ना, कायम येणार. झोपून आपलं बसायचं, व्यायाम नाही करायचं. माझी बायको नाद नको करू काय श्याम्या श्याला ठेव आणि इकून तिकडे उडी आणि ती.
अरे तुझी बायको चपळच आहे. हा
कधी मधी ना रातची मी तिला बांधून बी ठेवतो पाय.
अहो तिचं कधी चाळीस किलोच्या वर वजन तर वाढू द्या.
हे खरं येणार आहे, बरोबर आहे तिचं.
मग हा तोंडात वाचा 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 करत राहते कुत्र्यावानी भुकती, मग कशी तब्येत वाढन तिची?
व्यायाम करते म्हणून नाही वाढत. तू तर काट्यावर बसली ना, काट्याचे ते हे हे बी तुटायला बसले.
ओ रिकामं ताण देऊ नका, माझे लय हातपाय दुखतात एक तर मला लय कसतरी होते.
ए दे, दे, दे. नेमकं काय होतंय काय अजून तुला?
अहो माझ्या तोंडामध्ये ना अशी लाळ तयार होते, चव पण नाही तोंडाला, तुम्हाला काय सांगू ना, हात पायाला ना असं एकदम जड पडल्यावर ना आग होते आणि पहा ना इतकी खाज येते, काय सांगू तुम्हाला.
हा होय चालेल, अलीकडे सरक थोडा.
हा
हा
का हो, काय झालं?
बस ना असं म्हणलं.
आई ग,
इकून बस श्याम्या.
नाही नाही बस, काय नाही बस.
हा
का हो, काय झालं?
अरे काही नाही, सध्या आहे ना झाल्या, तुला कळलं का हे लक्षणं सगळी?
कायचे?
हा गावात आहे ना खुरकुताची साथ आली रे.
हराव कुरकुत.
कशाची?
तुला खुरकुत आजार नाही माहिती?
कुरकुड आज आजार म्हणजे काय?
रोग रोग खुरकुत.
काय रोग असतो हा?
किती खुरकुत आहे ना, लय डेंजर असतो. वेळीच बरा केला तर बरा, नाही तर तुला सांगतो तू आहे ना चालायचीच बंद होऊन जाशील. आणि तू चालायची बंद झाली म्हणजे श्याम्यान ज्याला चालायची बंद झाली.
हा मग
अयो म्हणजे ते ऑपरेशन बिपरेशन काही करावं लागतं का?
नाही.
नाही ऑपरेशन वगैरे असं काही लय मोठं नसतं.
अहो पण हा कशामुळे होतो हा आजार?
तू एखाद्या कोणाच्या गोठ्यात वगैरे गेली होती की एवढ्यात, म्हणजे दूध आणायला वगैरे असं काही?
कोठ्यात? हा ते तात्याची इथे मी दूध लावलेलं आहे ना, तर मग मला त्यांची सकाळी दूध घ्यायला जावं लागत असतं.
राईट, तात्याची म्हैस.
अरे हा ते त्याच्या काल परवा डॉक्टर भेटले होते मला, ते म्हणले तुमच्या गावात आले. म्हणलं कुठं आले? ते म्हणले तात्याच्या गोठ्यामध्ये कुरकुत झाले सुरू.
हा
अरे देवा, बरोबर आहे. आणि ते दूध खाल्लं ना तू, बरोबर आहे ना,
हा
त्याच्यामुळंच
मग तुला खुरकूत झाला ना.
अय्यो ते दुधाने झालं होय?
मग
आता मग त्यांच्या म्हशीला खुरकूत होतं, ते दूध खाल्लं म्हणजे तुला झालं.
हो ऐका ना, मग आता काय करावं लागेल हो?
नाही एवढं काय टेन्शन घेऊ नको तू, आम्ही असताना काय टेन्शन घेती.
हा
आम्ही डॉक्टरांकडून आहे ना गोळ्या औषध आणतो, गोळ्याने बरं होऊन जाईल तुझं, पण तू हलगर्जीपणा करू नको हा.
हो, दो- गोळ्यांनी बरं वाटेल ना पण शामराव मला?
शंभर टक्के बरं वाटन मग.
काय लगेच इंजेक्शन बी आणू ना.
नाही इंजेक्शन नको, गोळ्या औषधाने होईल आणि काही लई खर्च नाही तुला सांगतो.
नको.
हा
एक शंभर दोनशे रुपये लागतील, बाकी काही नाही आहे.
हा का? अं, बरं धरा हे पैसे घेऊन जा. मी असे पण दुकानात चालले होते, पण जाऊ दे आता.
हराव दे तीनशे राहू दे, तुला भारी गोळ्या औषधं मागू आपण.
हा
तीनशे रुपये लागतील?
हराव दे राहू दे, डॉक्टरची फी बी सगळ्यात लागेल ना गोळ्या औषध.
अं, बरं जाऊ दे, राहू दे.
तू टेन्शन घेऊ नको आणि बाहेर फिरू नको जास्त.
नाही नाही,
हा तुला आहे ना दुपारपर्यंतच गोळ्या औषध आणून देतो.
नक्की बरं वाटेल ना शामराव मला?
हा हा शंभर टक्के बरं वाटत.
चालेल, जाऊ का मग मी?
हा ही हळूहळू जाय.
हा.
हा
हो.
खास येते तिच्या पायाला आहे ना रे.
हा पैसे दे मा- मला दे, माय माय खेच्यात ठेव श्याम्या.
हम्म थांब ना दोन मिनिट. कमाय कशात काय पळून चालले होते का?
तू लय अं, काळ्या मानाचा आहे, तिथं गेल्यावर पन्नास रुपयाच्याच गोळ्या घेशील, मा- त्याला डोळा मारून म्हणशील <laughs> तीनशे रुपयाचं बिल बने म्हणून.
होय येडाचे चल.
हा डॉक्टर आले.
ओ डॉक्टर डॉक्टर थांबा दोन मिनिटं. ते सध्या गावामध्ये खुरकुताची साथ आली वाटतं.
हा, सात चालू आहे.
होय.
आयला, हे काय करते दोघ? डॉक्टर संग गप्पा मारून राहिले. श्याम्यान झालाय, जाऊन दे, काहीतरी बोलत असत. का रे सुगंधा,
बोला ना आबा, काय हो?
एवढं काय खाजवती?
हो आबा, ते मला असे जवळ या ना आबा, एवढ्या लांब काय उभे राहिले? मला काय तुम्हाला लगेच आजार लागणार आहे काही माझा?
बर बर, नाही लागायचं, नाही लागायचं मला.
अहो ते खरगोश काहीतरी आजार म्हणता ना, तो झालाय मला.
खरकूस?
हा.
अरे खुरकूत, खुरकूत, खुरकूत.
काय? हा, असंच काहीतरी झालंय.
हा ते तुला झाला.
हा हा.
अरे बाई तू येडी का?
का बरं?
अरे ह्यो आजार जनावराला होतो, माणसाला होत नाही.
हा, जनावराला होतो?
हा माणसाला होत नाही. तुला तू येडी का रे? त्याच्याने बघ लाळ गळती, खाज येती, पायाला खाज येती त्यांच्या.
अहो आबा, पण माझ्या पण तोंडाला लाळ येते, माझ्या पण हातापायाला खाज येते.
अरे बाई तुझ्या हातापायाला खाज येत असेल, दुसरं काही कारण असेल. खुरकूत हा फक्त जनावराला रोग होतो.
अहो पण ते शामराव ते म्हणे की तो मला झाला असं.
श्यामराव ते म्हणले तुला?
हा, शामराव जालू भाऊजी तिथं ते म्हणे की ते तु- तुला झाला म्हणे तो.
म्हणजे ते
आणि त्यांनी मला ना त्या गोळ्या बी आणून दिल्या, त्या गोळ्या आणून दिल्या ना, बरं झालं बरं का. बाकी काही पण आता खाजत जास्त सुटली.
अगं येडी, त्यांनी तुला जनावराच्या गोळ्या आणून दिल्या, तू खाल्ल्या काय त्या?
हा आबा, घेतल्या मी त्या गोळ्या.
अगा गा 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 तू एकदा एक काम कर, दवाखान्यात जा, डॉक्टरांना दाखव, तू जनावराच्या गोळ्या खाल्ल्या बाई.
हो मग आबा, आता कोणत्या डॉक्टरकडे जाऊ, जनावराच्या का माणसाच्या?
अरे माणसाच्या दा जा बाबा, माणसाच्या जा, आपण माणूस आहे ना, जनावर नाही आपण. माणसाच्या दवाखान्यात जा आणि गोळ्या घे पहिल्यांदा, उगाच जनावरांच्या गोळ्या खाशीन, तुला काय उद्या झालं ना तर काय सांगता यायचं नाही बाबा.
हो आबा. हा ना आबा, मला तर लय भीती वाटायला लागली, मी जाते लगेच आबा.
हा, आणि ती याड्यांच्या नादी नको लागीत जाऊ.
हा हा हा
जाऊ का मी?
हा जा. बाई दरवाजाला मध्ये बसला असं. शामराव, ओ शामराव, शामराव, बाई कुठं गेले असं नाही नक्की हे असं चावीचं असलं का कळत पण नाही घरी आहे का नाही. मला तर घाबरून कुठतरी पळायला असं बघतेच मी आता यांना. कुठे गेले असेल बाई? ए डिग्या इकडे.
का वहिनी?
हे अं, शामरावला बघितलं का?
नाही राव, काय आलं?
अरे त्या जालू भाऊजीनी आणि त्या शामरावनी माझ्यासोबत लय मोठं कांड केलं.
काय बोला तर वहिनी, शक्यच नाही. ताण आणि तुमच्या संग नाही हो, ते दुसरं ऐकलं त्या मी काय म्हणलं परत बोला.
अरे कांड केलं म्हटलं माझ्यासोबत, ऐकायला येतंय का तुला? आणि खरंच केलं.
काय ताण केलं त्यांनी?
तुला काय सांगू काय केलं म्हणून?
मग कायला विचारिता मग?
तुला कुठे आहे ते विचारलं तेवढं सांग फक्त. तू बघितलं का त्यांना?
तिथलं अरे हा, मावशी त्यांच्या दुकानात होते होते हा.
हा का? बघते मी जाऊन तिथं.
झाले अरे वातावरणामुळे गिरे काय ना बा दुकान.
हा तुझ्या तोंडामुळं दाढी वाढली ना महाराज दिसशीन आपलं दाढी बिडी करून
अय
का हो?
घे.
तुला अजून बरं वाटत ना?
ऐक, बरं वाटेल तुम्हाला? काही लाज वाटते का? हा
काय झालं?
लाज वाटायला काय झालं?
तुम्ही मला त्या काय ते खरबूज बरबूज काय काय झालं त्याच्या त्या त्या
खरबूज खरबूज कुठं भेटते बाजारात?
अरे खुर खुरखुत
आता संपलेत.
हा हा तो काय आजार, तो जनावरांना आजार होतो म्हणते गोळ्या, तुम्ही जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या मला.
खुरखुत झालं तुला मग. झालं पळा. गोळ्या दिल्या आपण.
ओ शामराव बाई ग, ओ शामराव, ओ डेप्युटी धरा त्यांना, ओ डेप्युटी जालून त्याला धरा,
ए, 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 इकडे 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 इकडे.
सोडा डेपुटी, डेपुटी सोडा त्याला, त्याला सोडा ना.
काय झालं काय झालं काय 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 झालं?
अहो त्याला सोडा ना, अहो सोडा ती आली ना, अहो सोडा ना, अहो आली ती, सोडा ना डेपुटी तुम्ही.
हा मग धरले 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 धरले.
त्यांना सोडूच नका डेप्युटी, थांबा तुम्ही.
ऐका, अहो सोडा ना हो डेपुटी. हो काय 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 नाही केलं.
ए, काय केलं रे, काय केलं ते सुगंधाताईला? काय हो सुगंधाताई?
अहो डेप्युटी यांनी मला जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या, ते खुरकुत का काय असतं ना ते झालं म्हणून.
अरे येडे झाले काय तुम्ही? आणि तुम्हाला कसं काय खुरकूत झाला? अहो, जनावराला खुरकूत होत असतो
अहो तीच म्हणली
हा
काय?
खुरखुत झाला.
काय म्हटलं मी? म्हटलं का मला झाला म्हणून?
मग
तुम्हीच म्हटलं झाला म्हणून.
अहो तसं नाही, त्यांनी लक्षणं सांगितले मला.
हा
ते म्हणजे पायाला असं असं होतंय आणि तोंडात लाळ येती आणि झुलती.
हा आणि अशी अशी झुलती चालता येत नाही.
श्याम्या, अरे तो या बापाच्या घरी मोठा गोठा होता आणि तू जनावर सांभाळतो. तुम्हाला माहिती आहे खुरकूत जनावरालाच होतो, कमून त्यांची फिरकी घेताय मग?
अहो फिरकी नाही, तात्याच्या तिथून दूध आणलं होतं, त्यांच्या म्हशीला खुरखुत झालेला
हा दूध पेली.
अहो डेप्युटी पण यांनी मला त्याच्या गोळ्या खाऊ घातल्या, सगळ्या अंगाला खाज सुटली, त्याचं काय?
होता.
अहो जरी जनावराचं दूध खाल्लं खुरकूत झालेलं आहे तरी माणसाला काय होत नाही.
होय
काय होय करतो कमून गोळ्या चारल्या खुरकुताच त्यांना.
तु- तुम्हाला कळत नाही का ते गोळ्या करून काय हसता दाताळ काढता? लाज वाटायला पाहिजे एका बाई माणसाला तुम्ही जनावरांच्या गोळ्या खाऊ घातल्या.
हा
डेपुटी चेष्टा केली राव तिची.
हा
हा?
हा मग जनावराला
ते काय म्हणते गोळ्या खाऊ घातल्या?
गोळ्या खाल्ल्या तिने,
हा
हा
पण त्या जनावराच्या खुरकुताच्या नाव होत्या. आम्हाला माहिती आहे जनावराच्या खुरकुतीला कसं होईन ते.
मग कशाच्या होत्या?
अगं काय येडी झाली का तू? मला सांग, तुझी चेष्टा केली आम्ही, अशी घरी बायका संग चेष्टा केली तर आम्हाला घरी कोणी येऊन देईन का?
हा नाही.
तुझं कसं आहे, चेष्टा केली थोडी करमणूक होती, भांडली तरी दुसऱ्याची परत गोड बोलत ती म्हणून केली. आणि राहिला प्रश्न गोळ्यांचा, आम्ही आहे ना जनरल डॉक्टर पशी गेलो, त्याला चौकशी केली की बाबा हे असं असं आहे.
हा हम्म हम्म
ते म्हणलं जरी तसं काही लक्षण असले ना तरी तो आजार काय जनावराचा माणसात येत नाही आणि तुम्ही काय माझ्याकडून गोळ्या घेऊ नका, डॉक्टरकडे जाऊन तुम्ही गोळ्या घ्या.
हम्म हम्म हा
मग मी डॉक्टरकडे गेलो, त्याला असं असं सांगितलं, त्याला त्या गोळ्या घेतल्या, तिला त्या चांगल्या डॉक्टरकडून चांगल्या माणसाच्या गोळ्या खायला दिल्या, कारण तिला हे खुरकूत नव्हतं, तिला आहे ना ते अंग खाजणं, पायाला हे करणं, ते पित्तामुळं झालं होतं, हे लक्षात आलं आमच्या.
हम्म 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 अरे पण हे ठीक केलं तुम्ही, चाष्टा केली पाहिजे, काही गोष्टी समजून करीत बाया माणसाकडे चाष्टा करताना जरा जपून करा.
अहो
मला सांगा त्यांनी जर डोक्यात काही घेतलं असतं आणि दुसरं काही प्रकरण घडलं असतं मग?
पण आम्ही माणसाच्याच गोळ्या दिल्या होत्या ना डॉक्टर.
अहो पण मला वाटलं तुम्ही जनावरांच्या गोळ्या दिल्या, मी गेली असते ना उचकून नाटक बिटक आला असता तर.
अहो सुगंधाताई तुम्ही त्यांची चाष्टा करता, ते त्यांनी तुमची चाष्टा केली, ठीक आहे, पण जरा आहे ना नीट चाष्टा करीत जा, तुमच्या मध्ये ना आलेलंच बरं बाबा.
अहो पण डेपुटी अशी कुठे चेष्टा असते का?
चला मी चालतो, मी चाललो बाबा.
काय झालं डेपुटी?
जाऊ दे ना, गावचे काम आहे, तुम्ही काळजी घे.
हा हा
होय मग.
हा ना, परत मला तुम्ही गोळ्या आणून द्यायच्या आणि चांगल्या पण नाही जनावरांच्या पण नाही. मी चालले घरी.
खुरकत जरा जपून सुगंधा.